नमस्कार मैत्रिणो, जय भीम मैत्रिणो. Nandini Recipe मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे मैत्रिणो. तर चला आता आपण असा छान असा छान मस्त असा कुरकुरीत असा चिवडा बनवणार आहोत. तर हे बघा, आज आपण चिवडा कसा बनवत आहोत. तर हे बघा, त्याच्यासाठी आपण प्रथम काय घेतलेले हे मुरमुरे. आता हे मुरमुरे असे छान असे भाजके पोहे आहे, याला भाजके पोहे म्हणतात, गावाकडे मुरमुरे म्हणतात भाजके. तर हे भाजके पोहे आपण चिवड्यासाठी घेतलेले आहे. आणि त्याच्यासाठी लागणारे परत आपण जी शेव काढली होती, जी शेव काढलेली ती शेव घेतलेली आहे. बघा, ह्या पद्धतीने ही शेव आपण आता तयार केलेली आहे. तर तुम्हाला मी टाकणारच आहे तो व्हिडिओ शेवचा. तर ही बघा, ही शेव आपण घरी आता मी तयार केलेली आहे. आता ही शेव आपण ह्या चिवड्यात टाकणार आहोत. तर आज आपण चिवडा बनवणार आहोत छान असा नाशिकचा खमंग असा नाशिकचा चिवडा. तर त्याच्यासाठी हे भाजके पोहे आणि ही शेव घेतलेली आहे. आणि त्याच्यासाठी लागणारा हा कढीपत्ता, हे बघा, असं छान असा मस्त खरपूस असा छान असा कडक भाजलेला आहे हा कढीपत्ता. त्याच्यानंतर आपण त्याच्यासाठी लागणारे हे शेंगदाणे, हे असे शेंगदाणे मस्त तेलामध्ये कुरकुरीत असे छान खमंग असे तळून घेतलेले आहे. आणि हे त्याच्यासाठी लागणारं खोबरं, खोबरं बी हे खमंग असं मस्त तळून घेतलेलं आहे. खोबरं आणि शेंगदाणे असे हे तेलामध्ये छान तळून घेतले. त्याच्यासाठी लागणारे आहे ह्या डाळ्या, नाशिकच्या चिवड्यासाठी लागणार आहे ह्या डाळ्या. तर ह्या डाळ्याचे आपण 3 पाकिट घेतलेले आहे. आणि त्याच्यासाठी लागणारा हा चिवडा मसाला, तर हे चिवड्याचे सुनंदा नावाच्या माझ्याच नावचे ह्या 3 पाकिट जसे आहे, तर हे 3 पाकिट आपण चिवडा मसाल्याचे घेतलेले आहे सुनंदा नावच्या. आणि त्याच्यानंतर लागणारे आपल्याला हळद, तर ही बघा, ही हळदीचं पाकिट आपण घेतलेलं आहे. त्याच्यानंतर लागणारे आपल्याला टाटाचं नमक, तर आता हे टाटाचं मीठ घेतलेलं आहे. आणि त्याच्यासाठी लागणारी ही मिरची पावडर, ही मिरची पावडर घेतलेली पारस. तर आता हे साहित्य आपण बघा घेतलेलं आहे नाशिकचा चिवडा बनवण्यासाठी. साधा सोपा कुरकुरीत असा आपण नाशिकचा चिवडा बनवणार आहे. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागलं मैत्रिणींनो, मी ते तुम्हाला सर्व दाखवलेलं आहे. त्या पद्धतीने तुम्ही बघा आणि बनवा आणि करा, इतरांना खाऊ घाला. तर हे बघा, हे साहित्य आपण चिवड्यासाठी लागणारं साहित्य. आता मैत्रिणींनो, ही शेव आपण अशी छान अशी बारीक करून, हवाई शेव अशी बारीक मोडून अशी घेतलेली, अशी शेव मोडलेली आहे आपण सर्व.
कारण कसे, हे बघा, ही अशी पूर्ण शेव घेतली आणि अशी थोडी अशी बारीक करून घेतली चिवड्यात टाकण्यासाठी. तर नाशिकचा आज आपण चिवडा बनवणार आहे खमंग आणि असा छान मस्तपैकी टेस्टी असा नाशिकचा चिवडा पहिले खूप बनवायचे, तर नाशिकचा चिवडा मी बनवत आहे साधा आणि सोपा, आपल्या घरच्या घरी खमंग असा मस्त भाजक्या पोह्यांचा चिवडा. तर त्याच्यासाठी मैत्रिणींनो काय काय लागलेलं साहित्य मी सर्व तुम्हाला दाखवलेलं आहे. तर आता आपण चिवडा करण्यासाठी सुरुवात करणार आहोत. तर चला आता आपण चिवडा करण्यासाठी सुरुवात करणार आहे. तर चला मैत्रिणींनो, सर्व साहित्य तुम्हाला मी दाखवलेलं आहे. तर आता मस्त असा खमंग असा आणि छान असा चिवडा आपण बनवूया. तर आता आपण याच्यासाठी सगळे भाजून भिजून घेतलेलं आहे, तळून बिळून घेतलेला आहे आणि चिवडा आता तयार करणार आहोत, साधा आणि सोपा. तर हे बघा, असं छान असं साहित्य आपलं सगळं झालेलं आहे तयार. तर आता आपण चिवडा तयार करणार आहे. तर चला बघूया कसा असा मस्तपैकी आता खमंग असा मस्त चवीला असा टेस्टी आणि झणझणीत आणि मस्तपैकी खरपूस असा खमंग चिवडा आज आपण बनवत आहे. तर तो कसा बनवत आहे बघा आता. चला मैत्रिणींनो, मी तुम्हाला चिवडा तयार कसा करता हे दाखवत आहे. आपण काय टाकलेलं आहे, शेंगदाणे आणि खोबरं टाकलेलं आहे. आता शेंगदाणे खोबरं टाकलं, आता आपण ना शेव टाकणार आहोत मैत्रिणींनो. हे बघा, आता ही सगळे अशी शेव टाकणार आहे शेंगदाणे खोबरे टाकल्यानंतर. आता आपण ही शेव टाकली, आता शेव अशी पसरून जाणार आहे आणि त्याच्यावर आपण डाळ्या टाकणार आहोत. आता हे बघा अशा डाळ्या. आता हे बघा अशा मस्तपैकी झाल्या आहे आणि शेंगदाणे टाकले, खोबरं टाकलं आणि डाळ्या टाकल्या. तर परत आता ह्या डाळ्या आहे, ह्या डाळ्या बी आपण परत टाकून देणार आहे सर्व. तर हे बघा अशा ह्या पूर्ण अशा ह्या डाळ्या सर्व अशा टाकून देणार आहे. आणि आता प्रथम आपण ही मसाला, हे बघा चिवडा मसाला हे बघा मैत्रिणी, आता आपण याच्यामध्ये शेव टाकलेली आहे, डाळ्या टाकलेल्या आहे. आता आपण याच्यामध्ये हे बघा आपल्या चिवडा मसाल्याचं पाकिट. आता चिवडा मसाला आपण असं छान असं टाकून घेणार आहोत. सगळीकडे असं पसरून द्यायचा चिवडा मसाला. हे भाजाय वगैरे काय नसतो, भाजायला जर टाकलं, कारण आपण जे खोबरा आणि शेंगदाणे भाजून घेतलेले आहे ते कडक हे गरम, त्याच्यामध्ये हा मसाला सर्व भाजला जातो. तर आता बघा हा चिवडा मसाला असा टाकलाय. तर हे 3 पाकिट असे चिवडा मसाल्याचे टाकलेले आणि पायलीभर चिवडा घेतलेला आहे, म्हणजे 7 किलोचा चिवडा आहे आपला. आता ही घेतलेली आहे मैत्रिणी आपण थोडी हळद. तर ही बघा अशी हळद अशी पसरून द्यायची, थोडी अंदाजेच घेतली मी हळद. हे बघा घेतलेलं आहे लाल तिखट. तर कमी प्रमाणात तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही लाल तिखट टाका, तुम्हाला किती तिखट लागतं आणि किती नाही. आता हा झणझणीत आणि असा चांगला कुरकुरीत चिवडा होत आहे. आता हे बघा घेतलेले सर्व दाखवायला मोठं. हे बघा आता चवीसाठी आपण टाकलेलं आहे मीठ.
लई म्हणते मीठ टाकता.
ते चवीसाठी मीठ टाकलंय. आता आपण टाकणार आहे त्याच्यात कढीपत्ता. आता हा कढीपत्ता असं सगळीकडे पसरून द्यायचा आहे. गरम गरम कढीपत्ता आहे, त्याच्यामध्ये हे सर्व भाजल्या जाणार आहे. हे बघा या पद्धतीने छान असा मस्त कढीपत्ता. हे बघा असा मस्त असं छान असा कुरकुरीत आणि खमंग राहू दे, गाळून टाक. चला, छान असा आता खमंग चिवडा आपला तयार होत आहे. तर बघा मैत्रिणी, ह्या पद्धतीने चिवडा तयार करा आणि खाऊन बघा आणि लाईक करायचं विसरू नका, सबस्क्राईब करायचं विसरू नका. साधा सोपा आपला खमंग असा मस्त भाजक्या पोळ्यांचा चिवडा, पायलीभर चिवड्यांचा. आता चला आपण हे छान असं हलवून घेणार आहोत. पूर्ण असं एकमेकाला असं हलवून घेणार आहोत चमच्याने काही याने. असं हलवत आहे.
तर हे बघा, आपला चिवडा असा छान मस्त असा एकमेकाला असं सर्व हे लावून घ्यायचं. असं सर्व पोह्यांना लागलं पाहिजे. मीठ, मिरची आणि आपण जे पदार्थ टाकलेला आहे, खोबरं, शेंगदाणे, कढीपत्ता सर्व असा हलवून घ्यायचा. शेवला आणि पोह्यांना लागला पाहिजे. तर हा असा आपला खमंग आणि असा मस्तपैकी टेस्टी चिवडा आपण बनवलेला आहे. हे बघा मैत्रीण, असा मस्त असा छान असा, हे बघा मैत्रीण, छान असा मस्त आपला चिवडा तयार झालेला आहे. तर आता आपला हा चिवडा तयार झाला, मस्त खमंग आणि असा छान असा मस्त कुरकुरीत आणि खायला टेस्टी असा चिवडा आपण बनवलेला आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायचं विसरू नका. हा बघा मैत्रीण, असं छान असं चिवडा आता तयार झालेला आहे. आता आपण हा चिवडा डब्यात भरून ठेवणार आहोत. हा जसा जसा मुरल तसा तसा खूप टेस्टी आणि खूप छान लागेल खायला. तर आता हा चिवडा आपला पूर्ण तयार झाला. आता हा आपण डब्यामध्ये भरणार आहोत. बघा, हा चिवडा तयार झालेला आहे आपला चिवडा. हे बघा, छान असा चिवडा आता भरलेला आहे आपण हा मस्त असा. आता हे बघा, आपण शेव याच्यात भरते. हे बघा शेव. हे बघा, अशा पद्धतीने डबे.
त्या पद्धतीने.